उबाठा सेनेच्या नेत्या सुषमा अंधारे ह्या गल्ली बोळामध्ये लढणाऱ्या नेत्या असतील परंतु सन्मान्य अध्यक्ष मोदय त्यांच्याकडे आलेल्या एका निनावी पत्राच्या आधारावरती त्यांनी पुण्या पुण्यामध्ये माझ्या विरोधामध्ये एक पत्रकार परिषद घेतली उदाहरणार्थ तुमच्याकडे एखादं निनावी पत्र नाना पटोलेंच्या नावाने आलं आणि तुम्ही मुंबईमध्ये बसून पत्रकार परिषद घ्यावी आणि त्या पत्रकार परिषदेमध्ये नाना पटोल्यांचं नाव नाही तर उभे नाही उभे नाही उभे अध्यक्ष महोदय आणि नंतर ते पत्र तुम्ही सगळ्या पत्रकारांना वितरित करणं आणि ते पत्र मग नाना पटोलेच्या मतदारसंघामध्ये जाणं सन्माननीय अध्यक्ष महोदय ही माझ्या बाबतीमध्ये घटना घडली ह्या पत्रामधला मजकूर अत्यंत चुकीचा मी गेली तीस वर्ष राजकारणामध्ये विविध पदावरती लोकप्रतिनिधी या नात्याने निवडून येते आजपर्यंत कधी कोणावरती पुरावा नसताना कधी आरोप केला नाही ह्या ताईंकडे काही पुरावे असतील तर त्यांनी गृहमंत्र्यांना द्यावं त्यांनी अठ्ठावीस अकराला ला पुण्यामधून पत्रकार परिषद घेतल्यानंतर मी त्याच दिवशी गृहमंत्र्यांना सदर प्रकरणाची चौकशी करण्याचं पत्र दिलं आमच्या पोलीस आयुक्तांना मी पत्र त्या प्रकरणाचं चौकशी करण्याचं पत्र दिलं सन्माननीय अध्यक्ष महोदय आपल्याला आठवत असेल तर गेले चार अधिवेशन सातत्याने ड्रग्सच्या विरोधामध्ये मी लडाख देते मी नाशिकला ड्रग्ज मुक्त करण्यासाठी सातत्याने लढती आहे सन्मान्य अध्यक्ष मोदय माझ्याकडे ड्रग्ज पेडलरचे असलेले नाव त्यांचे फोन नंबर त्यांचे पुरावे मी ग्रह खात्याचे आपल्या शिखर परदेशी साहेबांकडे देऊन ग्रह खात्याच्या माध्यमातून चौकशी करायला लावली आणि सोलापूर पासून नाशिक पासून सगळे ड्रगचे कारखाने उघडकीस आले मी ह्या विषयावरती सातत्याने बोलतेय आणि हे ललित पाटील उभाटा सेनेचे असल्याकारणाने माझ्यावरती असे खोटे आरोप केले आपण माझ्याकडे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय नाही नाही ना, ना, बोलता येणार नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी फक्त माहिती लक्षात घ्या तुम्ही माझ्याकडे तुमच्या हक्कभंग प्रस्ताव सादर करा मला तो तपासायला लागेल तपासून मी उचित निर्णय घेईन